आज मी तुमच्यासाठी साडीजमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप जास्त चालतं. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना मित्रांनो, तर यात तुम्हाला फक्त टू सेवन्टीपासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता की डार्क कलरमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे आणि पूर्ण सिल्वर जरीचं काम केलेलं तुम्हाला दिसतंय. अशा टाईपचं कॉम्बिनेशन आणि अशा टाईपची डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि पूर्ण साडीमध्ये डिझाईन तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने पूर्ण साडीमध्ये सुद्धा डिझाईन केलेली आहे. साडीची लेंथची गोष्ट करतो, पूर्ण तुम्हाला फुल लेंथमध्ये साडीची लेंथ येणार आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्ही ब्लाऊज पीसही तुम्हाला मी आज दाखवून देते. तुम्हाला यावरती मी वर्क दाखवून देते. वर्क तुम्ही इकडे बघू शकता की पूर्ण तुम्हाला डोली टाईप वर्क दिसतंय तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी साडीजमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप जास्त चालतं. काही पण फंक्शन असो, इव्हेंट असो, काही पण असो, त्या ठिकाणी सिल्क साडीमध्ये खूप जास्त डिमांड असते आणि खूप जास्त डिमांडेबल हे साड्या चालतात आणि जे कस्टमर्स असतात ते रिटेल काउंटरवरती चांगल्या प्रकारे मार्जिन ठेवून आपलं सेल करू शकतात. जर यात जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना मित्रांनो, तर यात तुम्हाला फक्त टू सेवन्टीपासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि या टाईपचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतात. यात कलर, डिझाईन, पॅटर्न तुम्हाला सर्व वेगवेगळ्या पद्धतीने बघायला मिळतात. आणि यामध्ये जर तुम्हाला स्पेशल गोष्ट करू तर कलर तुम्ही बघू शकता की डार्क कलरमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे आणि पूर्ण सिल्वर जरीचं काम केलेलं तुम्हाला दिसतंय. पूर्ण साडीमध्ये जसा हा पल्लू आहे तर पूर्ण साडीमध्ये तुम्हाला पूर्ण बॉर्डरवर पासनं ते एंडिंग पर्यंतची पूर्ण तुम्हाला साडीमध्ये पूर्ण विविंग केलेलं दिसणार आहे. आणि विविंग म्हणजे कसं असतं की विविंगमध्ये तुम्हाला पूर्ण जे सिल्वर साडीचं जरी आहे, सिल्वर जरी आहे, त्याचं विविंगचं काम केलेलं आहे, जेणेकरून तुम्ही याला कशाही पद्धतीने यूज करताय किंवा कशाही पद्धतीने वॉश करताय तर यात तुम्हाला ती डिझाईन निघायचं काही काम नसतं. तर मित्रांनो, नेक्स्ट आपला सॅम्पल बघूया आपण, जो बांधणी प्रिंटमध्ये होणार आहे. सिल्क साडीवरती बांधणी प्रिंटमध्ये कलेक्शन खूप कमी ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं. तर या टाईपचं कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे, ते पण होलसेल एक होलसेल रेटमध्ये. फक्त सिल्क साडीची प्राइस स्टार्टिंग प्राइस टू सेवन्टीपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. मित्रांनो, काही वेळेस काय करतात लोक, जर तुम्ही जर शोधत असाल की पन्नास पंचावन्नच्या आम्हाला जर साड्या पाहिजे असेल, ते तुम्ही जर दिवसभरात शंभर दीडशे सा साड्या जरी सेल केल्यात आणि जर तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीचं जर साड्यांचं कलेक्शन पाहिजे असेल तर अजित झोनला जॉईन होऊन तुम्ही साड्यांचं कलेक्शन ठेवू शकता आणि विकू पण शकता. दिवसातून दहा साड्या सेल करा, पण अशा करा की क्वालिटी वाईज करा, कस्टमर आपल्याकडे डबल रिमाइंडर आले पाहिजे, म्हणजे की कस्टमर आपल्याकडे रिपीट आले पाहिजे, की कस्टमर आपल्या संग एक बनतो तेव्हा रिलेशन जे असतं ना कस्टमरचं, तर तेव्हा ते आपल्याकडे येतात आणि त्यानंतर जेव्हा ते बिझनेस स्टार्ट करतात किंवा आपले रेग्युलर कस्टमर बनतात तर तेव्हा आपला बिझनेस चांगला चालतो मित्रांनो. तर कचरा माल ठेवण्यापेक्षा चांगली गोष्ट आहे की दोन पैसे लावा पण चांगला माल ठेवा. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता सॅम्पल किती छान पद्धतीने तुम्हाला लाईट पिंक कलरमध्ये सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे आणि यावरती सुद्धा सिल्वर जरीचं वर्क केलेलं आहे. आणि याचे जर साईडनी बॉर्डरची गोष्ट करू तर बॉर्डरचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला कॉम्बिनेशन बघायला मिळतं इथे. तर मित्रांनो अशा टाईपचं कॉम्बिनेशन आणि अशा टाईपची डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि पूर्ण साडीमध्ये डिझाईन तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने पूर्ण साडीमध्ये सुद्धा डिझाईन केलेली आहे. आणि अशा पद्धतीने जर कलेक्शन तुम्हाला जर बघायचं असेल तर जो आमचा जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन व्हिजिट देऊन पर्चेसिंग करू शकता. काही जणांना खूप प्रश्न असतात की हे फ्रॉड असेल, असं नाही आहे मित्रांनो. एकवीस वर्षापासून बिझनेस करतोय, असंच थोडी ना इथपर्यंत पोहोचलो असेल, है की नाही. तर मित्रांनो आपला नेक्स्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती सॅम्पल होणार आहे आणि यावरती स्पेशल वर्क जर तुम्ही बघायला गेलात ना तर वर्क तुम्ही इथे बघू शकता की छोट्या छोट्या कुईरींमध्ये, छोट्या छोट्या बुट्यांमध्ये, जे फ्लॉवर्सच्या बुट्यांमध्ये तुम्हाला वर्क दिसतंय ना ते पूर्ण गोल्डन जरीचं वर्क आहे. तसंच पल्लूमध्ये सुद्धा तुम्हाला सेम तसंच पद्धतीने वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो, अशा टाईपचं. आणि साडीची लेंथची गोष्ट करतो, पूर्ण तुम्हाला फुल लेंथमध्ये साडीची लेंथ येणार आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्ही ब्लाऊज पीसही तुम्हाला मी आज दाखवून देते. ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा इथे बघायला मिळणार आहे. आणि साडीची जी साईडची लेस आहे, बॉर्डर आहे, त्या बॉर्डरवरती कशा पद्धतीने वर्क केलेलं आहे, कशा पद्धतीने पॅचेस लावलेले आहेत तेही तुम्ही बघू शकता. आणि त्याचा वेअरिंग लुक किती छान आणि सुंदर येणार आहे आणि कलर पण खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहे. महाराष्ट्रात खूप जास्त ग्रीन आणि रेड कलरच खूप जास्त डिमांडेबल कलर असतो आणि या टाईपचं कलेक्शन तुम्ही चांगल्या रिजनेबल रेटमध्ये तुम्ही सेल करू शकता. यावरती तुम्हाला जर दोनशे ऐंशी रुपयामध्ये कलेक्शन भेटते तर तुम्ही आरामात यावरती तीस ते पस्तीस टक्के मार्जिन ठेवून किंवा वीस पंचवीस टक्के मार्जिन ठेवूनही तुम्ही आरामात सेल करू शकता मित्रांनो. तर इकडे बघू शकता तुम्ही बनारसी कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला साडीचं कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. आणि यात जर स्पेशल खास गोष्ट करू तर साडीच्या गोष्टी तुम्ही इकडे बघू शकता, तुम्हाला यावरती मी वर्क दाखवून देते. वर्क तुम्ही इकडे बघू शकता की पूर्ण तुम्हाला डोली टाईप वर्क दिसतंय, तुम्हाला किती छान पद्धतीने वर्क दिसतंय आणि त्यावरती सिरोजगी डायमंडचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. म्हणजे एकदम छान आणि सुंदर टाईपचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला असं नसेल समजत मित्रांनो, मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने त्याचा पल्लू दिसतोय. तर तुम्ही पूर्ण पल्लूचं वर्क बघू शकता किती मस्त दिसतंय, एकदम छान आणि सुंदर अट्रॅक्टिव्ह तुम्हाला दिसतंय. आणि पूर्ण साडीमध्ये तुम्हाला पूर्ण विविंगचं काम दिसणार आहे, गोल्डन जरीमध्ये छोटे छोटे बुटींसोबत तुम्हाला काम दिसणार आहे. आणि या साडीचा लुक इतका छान येतोय ना, एकदम सुंदर. आणि बॉर्डरची गोष्ट करू, जे वर्क मी तुम्हाला सांगत होते पूर्ण एंडिंग पर्यंत तुम्हाला ते वर्क साडीमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. असं नाहीये की तुम्हाला कट फक्त स्टार्टिंगला दाखवलं, कट सोडून दिला, असं नाहीये मित्रांनो. तर ते हे बघा पन्नास पंचावन्न रुपयाच्या साड्या कट साईड बॉर्डरवाल्या साड्या हे कोणी पण सेल करतं किंवा कमी लेंथवाल्या साड्या कोणी पण सेल करतं, बट एक कस्टमर आपल्याकडे कंटिन्यू बनवणं ही खूप मोठी महत्त्वाची गोष्ट असते. जेव्हा आपण दोन पैसे खर्च करतो, आपल्याकडे कस्टमर कायमचा बनतो की त्याला आपल्या क्वालिटीवरती विश्वास आहे आणि आपण जे सेल करतोय त्यावरती विश्वास आहे मित्रांनो. तर कधी पण कदाचित तुम्ही सेल करत असाल ना, हे गोष्ट नक्की लक्षात ठेवूनच सेल करत जा की आपल्याकडे कस्टमर एक टाइम नाही, रिपीट आणायचे आपल्याला कस्टमर, त्याच पद्धतीने तुम्ही सेल करत जा मित्रांनो. आणि जर तुम्हाला अशा सेलसोबत जर बिझनेस तुमचा ग्रोथ करायचा असेल तर तुम्हाला जॉईन व्हावं लागणार मित्रांनो अजित झोनसोबत. अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला कपड्यांमध्ये वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज भेटून जाते आणि त्यानंतर पूर्ण गॅरंटीसोबत तुम्हाला प्रोडक्ट सेल केले जातात. तर तुम्ही इकडे बघू शकता किती पद-, किती छान पद्धतीने सॅम्पल तुम्हाला इथे बघायला मिळतोय. कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर आहे. आणि या टाईपची जर अजून तुम्हाला डिझाईन्स बघायचे असेल तर तुम्ही स्क्रीन इकडे बघू शकता किती छान पद्धतीने डेकोरेट केलेले आहे आणि सॅम्पल सुद्धा लावलेले आहेत. आणि अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल किंवा जर या प्रोडक्टचा कॅटलॉग तुम्हाला पाहिजे असेल, जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि व्हिजिट देऊन पर्चेसिंग करा. एकदा जर सुरतला आला असाल ना तर नक्की एकदा व्हिजिट द्या. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस लोकेशन पण भेटून जाईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.